नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत संक्रांतीची मिक्स भाजी किंवा हिला Bhogichi Bhaji असेही म्हणतात. भाजी बनवण्यासाठी इथे गाजरचे तुकडे करून घेतलेत, हरभरा घेतला हिरवा, बोरं घेतलेत, वाटाणे घेतलेत, वालाच्या शेंगा घेतल्यात, वांगे घेतलेत, घेवडा घेतलाय, बटाटे घेतलेत. यामध्ये तुमच्याकडे दुसऱ्या भाज्या असेल तर त्याही घेऊ शकतात. भाजीचा मसाला बनवण्यासाठी इथे खोबरं कापून घेतलं आहे, एक कांदा भाजून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, हवरी घेतली आहे, लसूण घेतला आहे, जिरे घेतलेत, आल्याचा तुकडा घेतला आहे. त्यानंतर हे काही मसाले घेतलेत, कांदा लसूण मसाला घेतला आहे, धने पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतली आहे. आता आपण सर्व मसाले कढई गरम करून त्यामध्ये भाजून घेणार आहोत. सर्वात अगोदर हवरी भाजून घेतली, त्यानंतर तेल टाकून कांदा, खोबरं आणि टोमॅटो परतून घेणार आहोत आपण. सर्व मसाले थंड झाल्यानंतर आपण त्याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. अशी पेस्ट करून घ्यायची पाणी घालून. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मसाला परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट मिरची पावडर, 2 चमचे धने पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतला आहे, साईडने आता त्याचं ऑइल जे आहे ते चांगलं रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या निवडून घेतल्यात त्या टाकून घेणार आहोत. आता या सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर शेंगदाणे 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते टाकून घेणार आहोत आपण. आता या भाज्यांना चांगलं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये.
आपल्या भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतल्यात. आणि त्यानंतर इथे भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी करून घेतलं आहे, 1.5 ग्लास. ते गरम पाणी आपण आता या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे त्याला चांगली तरी पण येते आणि भाज्या पण लवकर शिजून निघतात. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर भाजीला 15 ते 20 मिनटं चांगलं उकळून द्यायचं, म्हणजे सर्व भाज्या शिजून निघतात. अशा प्रकारे भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या भाजीसोबत खाण्यासाठी संक्रांतीला Tilachi Bhakari केली जाते. तिळाची भाकरसुद्धा तयार झाली आहे. तुम्हाला ही संक्रांतीच्या मिक्स भाजीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.